नमस्कार मैत्रिणींनो, SupriyaKitchenMarathi आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या आहेत, मग मुलांना त्यामुळे घरी असल्यामुळे मुलांना भूक लागते. मग मधल्या वेळेस आपण असा झटपट होणारा असा नाश्ता काय द्यायचा, बाहेरचे चिप्स वगैरे देण्यापेक्षा आपण जरा हायजेनिक्स म्हणून आपण घरच्या घरी अशी चकल्या म्हणजे मुलांना मधल्या मध्ये त्या खाता येतील, पण ते भा-, बिना भाजणीच्या घरच्या पिठात कशा तयार होतील घरच्या साहित्यात, त्या मी आज दाखवणार आहे. तर चला तर मग आपण आज त्याचं साहित्य पाहूया. चला तर मग झटपट होणाऱ्या चकलीचं साहित्य पाहूया आपण. इथे दोनशे ग्राम मी हे डाळवं घेतलंय, भाजकी चणा डाळ असते, मिळते बाजारात. दोनशे ग्राम चणा डाळ घेतली भाजकी. दोनशे ग्राम चणा डाळ असेल तर त्याच्यात द-, दुप्पट आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत, म्हणजे चारशे ग्राम तांदळाचं पीठ घेतलंय, घरचंच भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. इथे एक टीस्पून लाल तिखट घेतले, अर्धा टीस्पून हळद घेतले, अर्धा चमचा मी धने पावडर घेतले, एक चमचा जिरं पाव जिरं घेतले आणि एक चमचा ओवा घेतला आहे. इथे एक मोठा चमचा आपण सफेद तीळ घेणार आहोत, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे मोहनासाठी तेल घेतलं आहे. आता आपण काय करूया, ही डाळ हलकीशी गरम करून घेऊया. हे डाळ पण हलकीशी गरम करून घेणार आहोत आणि पीठसुद्धा आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे हलकंसं, जास्त नाही आहे, हलकं गरम करून घेणार आहोत. चला तर आपण तयारीला लागूया. मी अशी मोठी कढई घेतली आहे, ती आता मी अशी गरम झाली की आपण ही डाळ आहे ना हलकी भाजून घेऊया. त्याच्यात ही ओवा आणि जिरासुद्धा टाकणार आहोत, म्हणजे ते गरम होऊन मस्त मिक्सरला वाटून येतं. ते ही भाजकी असते, फक्त अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घेण्यासाठी आपण ही थोडी गरम करणार आहोत. म्हणजे भाजायची काही गरज नसते, तुम्ही अशीही भा म्हणजे मिक्सरला घेऊन बारीक केलीत ना तरीही चालेल. असे एक मिनटं मी भाजून घेतलेली आहे. आता आपण ही मिक्सरला लावून घेऊया. ही डाळ थंड होईपर्यंत आपण तांदळाचं पीठ भाजून घेऊया. थोडी डाळ थंड झाली की आपण मिक्सरला लावूया, तोपर्यंत आपण हे तांदळाचं पीठ भाजून घेऊया. अगदी हलकं गरम भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाहीये, त्याचा कच्चटपणा निघून जाण्यासाठी हलकं गरम करून घेऊया आपण पीठ. अगदी एक मिनिटं भाजवणार आहोत फक्त. हे बघा, असा हाताला चटका लागतो. झालाय, आपण एक मिनिटं आपण हा पीठसुद्धा भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आपण आता हे थंड झाले आपली डाळ, ते आपण मिक्सरला लावून घेऊया. जी आपली डाळ अशी बारीक झाली, आपण ती चाळून घेऊया. आपण पीठ घेतलं होतं ना तांदळाचं, त्याच्यातच एकत्र करणार आहोत.
व्यवस्थित चालून घेतलं ना की आत कुठे काय असेल तर ते निघून जातं, किंवा जिरं आणि आपण ओवा टाकला आहे त्याचं जर बारीक असेल, जाड कुठं राहिलं असेल तर ते चाळणीत येतं. लाल मिरची पावडर अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा चमचा आपण धने पावडर घेतली होती ती टाकून घेणार आहोत. आपण हे मोहन घेतले ना दोन चमचे, ते गरम करून घेणार आहोत. इथे दोन चमचे तेल आपण गरम करून घेणार आहोत ते मोहनासाठी, ते आपण तापत ठेवायला ठेवले. तोपर्यंत आपण हे मीठ टाकून घेऊया. इथे एक मोठा चमचा आपण हे सफेद तीळ टाकून घेणार आहोत. आता एकदम व्यवस्थित मिक्स करूया. आपलं आता मोहन कडकडीत झाले ते आपण टाकून घेऊया याच्यात आणि व्यवस्थित अगदी सर्व पिठाला लावून घेऊया. मोहन सगळीकडे सारखं लागलं पाहिजे. इथं आपण मोहन व्यवस्थित सगळीकडे आपलं लागलंय, अगदी व्यवस्थित लागले लागले की नाही कळतं आपल्याला. ही अशी मूठ बांधली जाते आपली की आपलं मोहन सारखं व्यवस्थित झाले. मोहन जास्त होऊन पण चालत नाही, कारण मग तेलात आपल्या आहेत ना आपली चकली सोडली की मग त्या पसरतात आणि खूप तेल पितात. त्यामुळं जेवढं सांगितलंय तेवढंच मोहन टाका टाका. हे बघा असं छान आपलं सगळीकडे मोहन लागलेलं आहे. आणि आता मी कोमट पाणी कोमट पाणी घेतले, थोडंसं कोमट केले पाणी गॅसवरती, एक बाउलभर घेतलंय, म्हणजे चारशे ग्राम पाणी घेतले. बघू ह्याच्यातलं किती लागतंय ते मी सांगते तुम्हाला. आणि हे थोडं थोडं करून आपण भिजवणार आहोत. आपण प्यायला घेतो ना पाणी, गरम पाणी, तसं घ्यायचं, व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं, थोडं थोडं घेऊन. हे बघा अशा प्रकारे आपलं सगळं पीठ व्यवस्थित मळून झालंय. आणि नंतर तुम्हाला जर पाहिजे असेल, आपल्याला आपण आता लगेचच हे करायला घेणार आहोत, तर जर थोडंसं सुकं वाटलंय तर आपल्याला थोडंसं आपण गोळा करताना पाण्याचा हात घेतला, थंड पाण्याचा हात घेऊन आपण साच्यात भरून चकल्या पाडल्या ना तरीही चालतंय. कारण हे राहिलं पीठ तर थोडंसं कोरडं होतं, कारण कधी कधी तांदूळ खूप जुने असले तर मग पाणी खेचून घेतो. मला हा बाव चारशे ग्राम पाणी लागले सहाशे ग्राम पिठाला. तो आता कसं आहे माहिती आहे का, तांदूळ कधी कोणाचे नवीन असतात कधी जुने असतात, तर तर नवीन असेल तर पाणी फार कमी लागतं आणि जर जुने असतील तर पाणी जास्त लागतं आणि ते पाणी खेचून घेतो, कारण पीठ वगैरे आपण सगळं भाजून घेतलेलं असतो ना, त्यामुळं ते अजूनच कोरडं होतं आणि मग पीठ खेचून पाणी खेचून घेतो. त्यामुळं पाणी किती लागेल हे आपल्या ह्याच्यावरती आहे, पिठावरती आहे, त्यामुळं त्या पाण्याचा अंदाज सांगत नाही. मला हे चारशे ग्राम पाणी लागले. आता हे मी आपल्याला चकल्या पाडायला घेते. ओलं फडकं टाकून ठेवणार आहे, असं उघडं ठेवायचं नाही, कारण ते पीठ वारांगून कोरडं होतं. त्यामुळं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं असं काढून पीठ घ्यायचं आणि ओल्या फडक्याने झाकून ठेवायचं. आता आपण हे करायला घेऊया. पाण्याचा हात घ्यायचा नाही झाकून ठेवायचं व्यवस्थित. व्यवस्थित पीठ मळलेलं असलं ना की कुठेही त्याला क्रॅक जात नाही, ते व्यवस्थित होतात चकल्या. झटपट होणारे आहेत. आता व्यवस्थित साचा बंद करायचा. मस्त असे पटपट होत आहेत, हलके आहेत अगदी, व्यवस्थित पडायला पण हलके. मधला गॅप जरा कमी ठेवला ना की चकली तुटत नाही. आणि एक तीन फेराची चकली फिरून घ्यायची. अशा मी सगळ्या करून घेते. एक एक भांड्याच्या करून घ्यायच्या आणि त्या तळून घ्यायच्या. तिकडे मी कढई तापत ठेवली, त्यात चारशे ग्राम तेल तापत ठेवलं आहे. म्हणजे इकडे एक एक साच्यातल्या क झाल्या की त्या पटकन तळून घ्यायच्या, म्हणजे त्या अशा वारंगत नाहीत आणि मग तेलात तेलही पित नाहीत आणि तुटतही नाही. त्यामुळे मी ह्या एका साच्याचं सर्व करून घेते आणि मग तळते वेळी तुम्हाला दाखवते. एका साच्यातल्या दहा चकल्या पडलेल्या आहेत. माझा छोटा साचा आहे त्यामुळे दहा चकल्या झाल्या आहेत. आता आपण ह्या तेल तापले का बघूया. तेल तापत ठेवलं होतं त्यासाठी छोटासा गोळा टाकून बघते. हां, लगेच वरती येते. गॅस कमी करायचा आधी, एक मिनटं थांबून द्यायचं. चकली लगेचच कडकडीत तेलात टाकायची नाही, नाहीतर ती करपते आणि आतून कच्ची राहते आणि मग नरम होते. तेल तापून घेतले. आता मी पूर्ण लो गॅ गॅसची मी मीडियम फ्लेम ठेवली आहे आणि एक मिनिटांनी मी ह्याच्यात चकली सोडून घेणार आहे. थोडंसं टेम्परेचर कमी करून घेणार आहे. आता आपण गॅस पूर्ण कमी केला आहे आणि आता आपण एक एक चकली सोडून घेऊया. आपली चकली कुठेही खाली तेलाला चिपकली नाही, व्यवस्थित वर आल्यात. आपण आता एक बाजूने त्यांना पलटी करून घेतले आहेत.
हा बघा, ह्या सगळ्या आपल्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. ह्याचे पूर्ण बुडबुडे कमी झालेत. आता आपण ह्या काढून घेऊया. एक अडीच मिनटं लागली मला. अगदी तेल मी पहिलं कडकडीत तापून घेतलं होतं, नंतर एक एक मिनिट थांबली आणि पूर्ण फ्लेम कमी केली आणि मग सोडले आतमध्ये. मला अडीच मिनटं लागली. बघा, पूर्ण तेल गाळून घ्यायचं. हे बघा, त्यामुळे तेल पण त्या खेचत नाहीत, व्यवस्थित तळल्या जातात आतून बाहेरून. अशा प्रकारे मी ह्या सर्व तळून घेते. हे पहा मैत्रिणी, आपल्या सर्व चकल्या अशा तळून झालेल्या आहेत. घरच्या घरी आणि घरी असलेल्या साहित्यात झटपट अशा मुलांसाठी आपण झटपट असं नाश्ता किंवा स्नॅक त्यांना म्हणू शकतो. बाहेरचे वेफर चिप्स देण्यापेक्षा आपण हायजीन आपण घरातच व्यवस्थित आपल्या हाताने स्वच्छ असा हा आपण पदार्थ बनवून दिला तर मुलं आवडीने खातात. कारण आता सुट्ट्या लागल्या शाळेला, मुलांना खेळतात खूप, पाणीही पितात आणि भूकही त्यांना लागते आणि मधल्यामध्ये त्यांना असं मध्ये काहीतरी नाश्ता लागतो. म्हणून आपण घरच्या घरी जे असेल त्याच्यातून अशा ह्या बनवलेल्या आपल्या झटपट होणाऱ्या चकल्या, नको भाजणी नको काही, अशा सुंदर अशा चकल्या बघा तुम्ही, तेलसुद्धा खेचत नाहीत, काही नाही. मी दाखवतो आणि एकदम एकही कुठलीही तुटलेली नाही आपली, अगदी अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. हे बघा, मस्त अगदी, हे बघा तुम्ही, आणि तेलही तुम्हाला दिसणार नाही कुठे. अगदी कमी साहित्यात अगदी व्यवस्थित आणि त्रासही होणार नाही अशा ह्या आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मुलांसाठी या मे महिन्यात नक्की बनवा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या रेसिपीसाठी.